सुस्वागतम. पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी मराठी पत्रकारांची ही मातृसंस्था मराठी पत्रकार परिषद पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त मराठी पत्रकार परिषद परिषदेच्या वतीनं चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षी पत्रकारांची आरोग्य तपासणी शिबिर घेतलं जातं. त्याच अनुषंगानं आज आज रोजी पत्रकारांची आरोग्य तपासणी इथे संपन्न होत आहे. तर या उपस्थित आपली कामं पेशंट बाजूला ठेवून जे इथं उपस्थित आहेत ते डॉक्टर जयेश मकानदार सर यांचं स्वागत करतील संजय पाटील सर. सांगा तुमच्या हो स्वागताला फुले अंथरू की कळ्या, का त्याही टोचतील म्हणून करू हृदयाच्या पाकळ्या. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
मराठी पत्रकार परिषद ही आपल्या देशातील सर्वात जुनी अशी पत्रकार संस्था आहे, ज्या संस्थेची स्थापना ब्रिटिश काळामध्ये झालेली आहे. आणि आपल्या मराठी पत्रकार परिषदेचे आज जवळजवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये सोळा हजार पत्रकार कार्यरत आहेत. अलीकडे डिजिटल मीडिया आणि प्रिंट मीडिया असे दोन पार्ट आहेत. त्या दोन्ही पार्टमध्ये देशभरामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ही संस्था कार्यरत आहे. राज्यात ठिकठिकाणी अन्य राज्यामध्ये सुद्धा आपले जे मराठी भाषिक आहेत तिथपर्यंत ही मराठी पत्रकार परिषद पोहोचलेली आहे. आपल्या महाराष्ट्रातील सोळा हजार पत्रकार या संस्थेमध्ये कार्यरत आहेत. त्यामध्ये आम्ही आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाची सु सुमारे बत्तीस वर्षाच्या दरम्यान स्थापना केली आणि हा आमचा मराठी पत्रकार परिषदेशी आमचा पत्रकार संघ संलग्न आहे. मराठी पत्रकार परिषदेचे जे उपक्रम आहेत ते आम्ही दरवर्षी करत आहोत. यामध्ये आरोग्य शिबिर असेल, क्रीडा महोत्सव असेल किंवा अन्य अचानक उद्भवलेले काही समस्या, कठीण प्रसंग जे आहेत, नैसर्गिक आपत्ती वगैरे, त्यामध्ये आम्ही आमच्या पत्रकार संघाच्या माध्यमातून हिरिरीनं भाग घेऊन यथायोग्य त्या सहकार्य करण्याची भूमिका पार पडली आहे.
आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी मी अध्यक्ष म्हणून माननीय विश्वास पाटील सर, चंदगड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना विनंती करते की आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद आपण स्वीकारायचं आहे.
सन्माननीय व्यासपीठ, सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व पत्रकार बंधू. इथं बंधू का म्हणतो मी, मित्र का म्हणत नाही, तर त्याचा एक खास उद्देश आहे माझा. कारण मी चंदगडमध्ये आल्यापासून चंदगड तालुक्यातील सर्व सर्व म्हणजे एक सोडून सर्व पत्रकारांनी मला भावाप्रमाणे वागणूक दिलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा त्यांचं मी मनापासून अभिनंद आभार मानतो आणि या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहून ऐनवेळी मला अध्यक्षपद दिल्याबद्दल आभारही मानतो. आता ह्या कार्यक्रमाचा उद्देश, मूळ उद्देशच त्यांनी सांगितलं की मला परवा पत्रकार सर्व भेटले की पत्रकारांची आरोग्य तपासणी करणे गरजे आहे, त्याचा कार्यक्रम आहे. मी उपस्थित राहतो म्हणून सांगितलं. श्रीकांत पाटील साहेब आले. त्या तत्पूर्वी मी काय करतो, श्रीकांत पाटलांचंही आपल्याला जो पुरस्कार मिळालेला आहे, आता कोणता पुरस्कार मिळाला सर? राष्ट्रीय दीपस्तंभ जीवन गौरव पुरस्कार हे सहा ऑक्टोबरला मिळाला ना आपल्याला. याबद्दल आमच्या पोलीस दलाच्या वतीनं सगळ्या आणि सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. आता पत्रकार पत्रकारांची आरोग्य तपासणी याविषयी मी जास्त बोलणार, पण पत्रकार हे आपल्या लोकशाहीमध्ये सगळ्यांना माहीत आहे, तसंच चौथा स्तंभ आहे. सर्व पत्र पत्रकारिता आपल्या लोकशाहीमध्ये पत्रकारिता जी भूमिका बजावत्या ते आपल्या लोकशाहीसाठी एवढ्या जगातील मोठ्या लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावत असत्या. आपला समाज आणि प्रशासन निरोगी आणि सुदृढ ठेवण्याचं काम हे आपले सर्व पत्रकार करत असतात. पत्रकार प्रिंट मीडिया असू दे आणि किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, समाजात जे चांगलं वाईट घडतंय ते हे करून त्याच्यापासून रोखण्याचं काम पत्रकार करत असतात. त्यामुळं पत जर आपल्याला समाज आणि आपल्या सगळ्यांचं जर सुदृढ निरोगी ठेवायचं असेल तर आपल्यालाही पत्रकारांचं आरोग्य हे निरोगी आणि सुदृढ ठेवलं पाहिजे. त्यासाठी कदाचित ही पत्रकारांची आरोग्य तपासणी असेल. जसं पोलीस हे आम्ही चोवीस तास राबवतो, आत्ता स साहेबांनी सांगितलं पत्रकार की चोवीस तास, तसे पत्रकार हे चोवीस तास जिथं जिथं बातमी होईल, जिथं जिथं कोणत्या घटना होत असेल किंवा कोणतं हे होत असेल तिथं हजर राहतात. चोवीस तास काम करणारे पत्रकार, वैद्यकीय विभाग असेल किंवा पोलीस विभाग असेल, हे चोवीस तास आपले जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. त्यामुळे पत्रकारांची आरोग्य तपासणी चं जे कार्यक्रम घेतला आहे त्याला उपस्थित राहण्याबद्दल मला बोलवलं, धन्यवाद. जे जे आपली चंदगडची प्रत पत्रकारिता आहे ते सर्व दृष्टीने बघितलं तर अतिशय उत्कृष्टपणे आपल्या सर्व चंदगड तालुक्यातले पत्रकाराचे काम आहे.
म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात मी बऱ्याच जिल्ह्यात काम केलेलं आहे, बऱ्याच पोलीस नऊ पोलीस स्टेशन झाले, पण चंदगड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारे सर्व म्हणलं पत्रकार हे समाजासाठी किती झटून काम करतात आणि जे काय जे सत्याला सत्य म्हणणारे आहेत, ज्यावेळी आम पोलिस असू दे कोणाचा जिथं टीका करण्याच्या असे चुकत असेल तर आम्हाला रोखठोक टीकाही करतात. त्याबद्दल आम्ही त्यांचं त्याबद्दलही अभिनंदन करतो की आमच्याकडून होणाऱ्याच्या काही चुका असल्या तर त्यांनी दाखवल्या तर आम्ही त्या चुकातून बोध घेऊन चुका चुका सुधारत असतोय. असं आहे की ह्यामुळे जे निर्भीड पत्रकारिता किंवा समाजोपयोगी पत्रकारिता काय असते ही चंदगड तालुक्यातून पहिल्यांदा कळालं. त्यामुळे त्यांचं आरोग्य चांगलं राहो.
चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं ही आरोग्य तपासणी आहे, जी दरवर्षी म्हणजे मा मराठी पत्रकार परिषद जी पत्रकारांची मातृसंस्था मानली जाते, त्या संस्थेच्या म्हणजे प पंच्याऐंशी वर्षाच्या कालामध्ये दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त केली जाते आणि ती आपण इथं साजरी करतोय. काही काळामध्ये आता डिजिटल मीडियाचं युग आलेलं आहे, त्यामुळं बरे पत्रकारांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळे चांगल्या पत्रकारांची इथं गोची झालेली आहे बऱ्यापैकी. ज्या वा वाईट प्रवृत्ती आता या क्षेत्रामध्ये घुसल्यामुळे आमच्यासारख्या आता मी पंचवीस वर्ष झाली पुढारीमध्ये पत्रकार म्हणून काम करतोय आणि टोटल मी ते आता माझी एक बत्तीस वर्ष झाली पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये मी आहे, पण आ आमच्याकडे कोणी असं म्हणजे वाकडपड म्हणजे केलेलं नाही. तर असे चांग चांगल्या प पद्धतीचे पत्र पत्रकारिता प्रत्येकाने करावी. सगळे चंदगड तालुक्यातील विविध विभाग आहेत, शासकीय असू देत किंवा निमशासकीय असू देत, त्यांच्याकडून चांगलं काम करून घेण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देऊन आम्ही हे काम करून घ्यायचा नेहमी प्रयत्न करत असतोय आणि त्या माध्यमातूनच आम्ही च चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने क्रिकेट सामनेसुद्धा गेल्या तीन चार वर्षांमध्ये आयोजित केलेले आहेत, म्हणजे शासकीय निमशासकीय कार्यालयांच्यासाठी. त्यालासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. यावर्षीसुद्धा या स्पर्धेमध्ये आपण आपल्या सगळ्या विभागाने या चांग या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि या स्पर्धा यशस्वी कराव्या अशी मी विनंती करतो. धावपळीच्या युगामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते, आपल्याला कुठले काय आजार आहेत का नाही माहिती नसते, पण या रक्त तपासणी किंवा याच्यातून हे आपल्याला समजते आणि आपण आपल्या आहाराच्यावरती नियंत्रण ठेवून सुद्धा त्याच्यावरती कंट्रोल करू शकतोय. हा याच्या मागचा उद्देश आहे. मी.
मराठी पत्रकार परिषद याचा पंच्याऐंशीवा वर्धापन दिन आणि पंच्याऐंशीव्या वर्धापनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्त या ठिकाणी पत्रकारांचा आरोग्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. मगाशी साहेबांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. चौथा स्तंभ का म्हटलं जातं आहे? कारण पत्रकार पत्रकार बांधव हे शासनाचा वाठाडे असल्यासारखी भूमिका बजावतात, म्हणजे शासनाला वाट दाखवण्याचं काम करत असतात. याच्यामध्ये शासनाकडून चांगलं काम झालं तर त्यांची पाठ थोपटणे आणि शासनाचं काही कुठं चुकत असेल तर त्याच्यामध्ये त्यांना आरसा दाखवणे ही जबाबदारी आतापर्यंत पत्रकार बांधवांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. आणि ही जबाबदारी पार पाडत असताना त्यांचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं. तहान भूक विसरून गावागावामध्ये जाऊन बातम्या गोळा करणं, बातमीचं संकलन करून बातमी तयार करणं, ती प्रकाशित करणं, म डिजिटल मीडिया असेल तर डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ती बातमी पोचवणं, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या पत्रकार बांधवांना पार पाडाव्या लागतात. आणि नकळत त्यांचं स्वतःकडे दुर्लक्ष होत असतं, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं. त्यामुळे आजचं हे आरोग्य शिबिर अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून हा लोकशाहीचा चौथा स्तंभ जर सुदृढ राहिला तरच लोकशाही बळकट होण्यास मदत.